श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार बेडरूम कसे असावे, कोणत्या दिशेला असावे, भिंतींचा रंग कोणता असावा, त्यामध्ये सजावट कोणत्या प्रकारची करायची, अन्यथा आपल्याला कोणते वास्तुदोष येऊ शकतात हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बेडरूम ही तुमच्या घरातील अशी जागा आहे जिथे तुम्हाला स्वतःला आरामशीर वाटावे अशी तुमची इच्छा असते. म्हणूनच स्वच्छ आणि व्यवस्थित बेडरूम असणे खूप महत्त्वाचे आहे. तरच तुमचा थकवा दूर होईल, आराम वाटेल. बेड कोणत्या दिशेला असावा किंवा बेडरूममध्ये आरसा कुठे असावा हे देखील आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला अशी बेडरूम हवी असते ज्यामध्ये प्रवेश करताच फ्रेश वाटेल, आनंदी वाटेल, जिथे तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवू शकता. वास्तुशास्त्रानुसार आपल्या राहण्याच्या जागेतील ऊर्जेचा आपल्या मानसिक आरोग्यावर आणि नातेसंबंधावर खोलवर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच तुमची बेडरूम वास्तूनुसार कशी योग्य तयार करावी हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्या आहेत त्या खास गोष्टी? पलंगाची दिशा. तुमचा पलंग बेडरूमच्या दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम कोपऱ्यात असावा. आपला बेड हा आपल्यासाठी अनुकूल दिशेला असणे खूप महत्त्वाचे आहे. पलंगासाठी ही एक अनुकूल दिशा मानली जाते. पलंगाचे डोके भक्कम भिंतीच्या विरुद्ध असल्याची खात्री करा आणि खिडकीखाली ठेवणे टाळा. त्याचे तोंड दरवाजाकडे नसावे. बेड अशा खोलीत असावा ज्याचा आकार नियमित आटोपशीर असेल आणि पलंगाला विचित्र कोपरे किंवा कोन नसावेत. भिंतींचा रंग. बेडरूमसाठी डोळ्यांना सुखदायक वाटेल असे रंग निवडा. भडक रंग टाळा, कारण ते खूप उत्तेजक असू शकतात. आकर्षक वातावरण तयार करण्यासाठी भिंतीवर फिकट रंग वापरणे कधीही चांगले. दक्षिण पश्चिम दिशेला असलेल्या बेडरूमसाठी गुलाबी किंवा पीच रंगाने प्राधान्य दिले जाते. वास्तुतत्वानुसार बेडरूममध्ये निळा रंग सौंदर्य, सत्यता आणि समर्पणाचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग आनंदी वातावरण तयार करतो, रूममधील मूड आपले चांगले करतो. बेडरूममध्ये आरसा नसावा. बेडरूममध्ये आरसा ठेवणे टाळावे. तेथे असल्यास झोपताना ते झाकलेले असल्याची खात्री करा. काच अशांतता निर्माण करू शकते. भांडणतंटा दोघांमध्ये होऊ शकतो. वास्तूनुसार चुकूनही बेडसमोर आरसा लावू नका असे म्हटले आहे. आरसा जितका मोठा असेल तितका वैवाहिक नात्यात ताणतणाव येण्याची शक्यता आहे. दोघांमधील सतत वाद निर्माण होऊ शकतात. बेडरूमची सजावट. सजावट अशी करा की जे प्रेम, सुसंवाद आणि एकजुटीच्या भावनांना प्रोत्साहन देईल. बेडरूमच्या उत्तर कोपऱ्यात घरातील रोपे आणि दक्षिण पश्चिम कोपऱ्यात पांढरी फुले लावल्याने वैवाहिक जीवनात सौहार्द आणि आनंद वाढतो. खोलीत एकटा बदक किंवा एकटा हंस यांची प्रतिमा ठेवू नका, ते ठेवणे टाळा. त्याऐवजी बदक किंवा हंसाच्या जोडीचे फोटो फ्रेम निवडा, कारण ते प्रेम आणि जिव्हाळ्याचे एकत्रतेचे प्रतीक आहे. बेडरूममधला प्रकाश. दिवसा बेडरूममध्ये नैसर्गिक प्रकाश येऊ द्या, कारण त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आरामदायक वातावरण तयार करण्यासाठी संध्याकाळी नॉर्मल प्रकाश बेडरूममध्ये वापरा. तेजस्वी प्रकाश टाळा. बेडरूममध्ये फिकट निळा किंवा गुलाबी प्रकाश तुमच्या बेडरूमचे वातावरण अधिक रोमॅन्टिक बनवते. त्यामुळे दोघांमधील संबंध चांगले प्रेमस्वरूप होण्यासाठी त्याचा फायदा होतो. आज आपण अशा प्रकारे बेडरूममधील आपण कोणकोणते वस्तू, सजावट किंवा कलर निवडावे हे आज आपण पाहिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी.